जय शिवराय मित्रांनो, आपण पाहतो की प्रत्येक वेळी प्रत्येक नवीन नवीन अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. प्रत्येक अडचणींना रोज आपल्याला सामोरं जावं लागतं. पण येणाऱ्या अडचणीकडं अडचण म्हणून न पाहता त्या अडचणीकडे आपण संधी म्हणून कशा दृष्टीनं पाहतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे एक दार जर आपल्याला बंद झालं तर पुढची 10 दारं आपल्यासाठी उघडी असतात. पण त्या एक दार बंद झाल्याच्या दुःखामध्ये आपण त्या उघड्या झालेल्या 10 दारांकडं दुर्लक्ष करतो. मग आयुष्यामध्ये जगताना सुद्धा असंच आहे की आपण आयुष्यामध्ये आपापलं काम करत असतो. कोणी स्वतःचा व्यवसाय करतं, कोणी नोकरी करतं, कोणी शेती करतं, कोणी प्रत्येकाच्या आयुष्यात जे ते काम आहे ते काम करत राहतं. पण ते काम करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी येत असतात, संकटं येत असतात. पण त्या संकटांचा सामना आपण कशा पद्धतीनं करतो, कशा पद्धतीनं संकटांना हाताळतो, हेच खऱ्या अर्थानं आयुष्य आहे. म्हणजे बघा ना, प्रत्येकाची मनं जपत असताना, प्रत्येकाच्या मनाचा विचार करत असताना आपण आपलं स्वतःचं आयुष्य जगणं कुठेतरी विसरून जातो. म्हणजे माझ्या अशा करण्यानं त्याला काय वाटेल, माझ्या तशा करण्यानं त्याला काय वाटेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपण आपल्या स्वतःचं आयुष्य, आपण आपल्या स्वतःचं जे विचार आहेत, स्वतःच्या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी कुठेतरी पाठीमागं पडत जातात. मग या सगळ्या गोष्टीचा विचार न करता आपण स्वतःसाठी कधीतरी जगलं पाहिजे, स्वतःच्या आनंदाचा विचार कधीतरी केला पाहिजे. काय केल्यानंतर तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टीकडे कधीतरी लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आयुष्यात जगत असताना आयुष्य कशा अर्थानं आपलं आनंदी राहील, कोणत्या गोष्टीमध्ये काम केल्यानंतर आपलं आयुष्य आनंदी राहील, या गोष्टीकडे लक्ष देऊन आयुष्यामध्ये आपल्याला जगता आलं पाहिजे.